नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा आणि बटाट्यापासून उपवासाचे दोन प्रकारचे वाळवण बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर दोन प्रकारचे वाळवण बनवण्यासाठी या ठिकाणी मी वाटीभर साबुदाणा रात्रभर भिजून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता रात्रभरामध्ये आपला साबुदाणा छान मऊसूत भिजलेला आहे. आता भिजलेला साबुदाणा आपल्याला छान मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक कुकर घ्यायचं आहे किंवा एक पातेलं घ्यायचं आहे. आणि आपण ज्या वाटीने एक वाटीभर साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर या कुकरमध्ये आपल्याला नऊ वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी उकळण्यासाठी आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेत. आता या बटाट्याची साल आहे ती आपल्याला पिलरनी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तिन्हीसुद्धा बटाट्याची मी साल काढून घेतली. आता साल काढल्यानंतर आता ही बटाटे आपल्याला खिसून घ्यायची. बटाटे खिसण्यासाठी इथे मी एक ताट घेतलं आणि खिसणी घेतली. जी मीडियम आकाराची खिसणी असते त्या खिसणीने आपल्याला हे बटाटे असे छान खिसून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने घेतलेले तिन्हीसुद्धा बटाटे खिसून घेतले. तर खिसल्यानंतर या ठिकाणी बघू शकता आपल्या बटाट्याचा छान असा खिस या ठिकाणी तयार झालेला आहे. तर खीस तयार झाल्यानंतर हा खीस आपल्याला एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या खीसमध्ये आपल्याला पाणी घालून हा खीस तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तीन ते चार पाण्याने बटाट्याचा खीस धुतल्यानंतर परत बटाट्याचा खीस काळा पडू नये त्यामुळे आपल्याला पाण्यामध्ये असा बुडून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे कुकरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं त्या पाण्याला आता तुम्ही बघू शकाल छान उकळी आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यामध्ये आपला भिजलेला एक वाटीभर संपूर्ण साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हाय फ्लेमवर आता आपल्याला या पाण्याला परत एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकाल परत पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर बघू शकाल पाण्यामध्ये टाकलेला संपूर्ण साबुदाणा पाण्यावरती तरंगलेला आहे. तर असा साबुदाणा पाण्यावरती तरंगल्यानंतर आपण जो बटाट्याचा खीस खिसून ठेवला होता तो पाण्यामधून काढून या कुकरमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा बटाट्याचा खीस आपल्याला या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण मिडियम आचेवर चार ते पाच मिनिट छान शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी पाच मिनिट शिजून घेतले. पाच मिनिटात तुम्ही बघू शकाल आता हे मिश्रण अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालं आहे आणि आपला साबुदाणा आहे तो थोडासा ट्रान्सफर दिसायला सुरुवात झाली आहे. तर आता हे परत मिश्रण आपल्याला मिडियम आचेवर टोटल दहा मिनिटभर शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण मी परत दहा मिनिट शिजून घेतले. दहा मिनिटानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल आता हे मिश्रण काचेसारखं ट्रान्सफर दिसत आहे आणि तुम्ही बघू शकाल आपल्या मिश्रणातील साबुदाणा आणि बटाट्याचा खीससुद्धा छान शिजलेला आहे. तर असं मिश्रण शिजल्यानंतर समजून जायचं की हे मिश्रण आपलं वाळवण बनवण्यासाठी परफेक्ट शिजलेलं आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतं, त्यामुळे आता आपल्याला हे मिश्रण अजून शिजवायचं नाही. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि शिजलेलं संपूर्ण मिश्रण आपल्याला एक ते दीड तास पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी शिजून घेतलेलं मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेतले. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल हे मिश्रण अगोदरच्यापेक्षा किती घट्ट झालेलं आहे. तर या ठिकाणी वाळवण बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं आपलं साबुदाणा बटाट्याचं मिश्रण तयार झालं. आता तयार झालेलं मिश्रण आपल्याला ग्राइंड करायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, भांड्यामध्ये शिजलेलं थोडंसं मिश्रण टाकायचं आहे आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ग्राइंड केल्यानंतर एकदम छान असं आपलं मिश्रण ग्राइंड झालं आहे. ग्राइंड झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण ग्राइंड करताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर सेम पद्धतीने या ठिकाणी शिजलेलं संपूर्ण मिश्रण मी ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं आपलं मिश्रण ग्राइंड झालेलं आहे. आता ग्राइंड केलेलं मिश्रण चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल वाळवण बनवण्यासाठी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता तयार केलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला चवीप्रमाणे एक चमचाभर मीठ आणि एक चमचाभर हिरव्या मिरचीचा क्रश टाकायचा आहे. आता मीठ आणि हिरव्या मिरचीचा क्रश या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव झाल्यानंतर या ठिकाणी आता आपलं वाळवण बनवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता वाळवण बनवण्यासाठी आपल्याला एक ग्लास घ्यायचा आणि ग्लासमध्ये टाकण्यासाठी इथे मी एक पायपिंग बॅग घेतली. पायपिंग बॅगऐवजी तुम्ही या ठिकाणी दुधाची पिशवीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर पायपिंग बॅगमध्ये तयार केलेलं मिश्रण टाकून घ्यायचे आणि त्यानंतर वाळवण बनवण्यासाठी आपल्याला पायपिंग बॅग समोरून कट करायची आहे. आणि त्यानंतर वाळवण बनवण्यासाठी आपल्याला एक प्लास्टिक सीट घ्यायची आणि प्लास्टिक सीट छान तेल पाण्याने पुसून घ्यायची, म्हणजे आपलं तयार केलेलं वाळवण प्लास्टिक सीटला चिटकणार नाही. त्यानंतर तयार केलेल्या मिश्रणाचे आपल्याला पायपिंग बॅगने असे डॉट बनवायचे आहे. असं डॉटचं आपलं मस्त असं कुरकुरीत उपवासाचं वाळवण तयार होतं. त्यानंतर आपला वाळवणाचा दुसरा प्रकार म्हणजे आपल्याला पायपिंग बॅगने अशा लाईन ओढायच्या आहे आणि ह्या लाईन थोड्या जाड ओढायच्या आहे, खूप पातळ नाही ओढायच्या, कारण वाळल्यानंतर ह्या स्टिक आहेत त्या खूप पातळ तयार होतात. तर या ठिकाणी तुम्हाला मी एकाच मिश्रणाचे वाळवणीचे दोन पदार्थ बनवून दाखवलेले आहेत. तर आता हे वाळवणीचे दोन्हीसुद्धा पदार्थ मी उन्हामध्ये बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी संपूर्ण मिश्रणाचे मी वाळवणीचे पदार्थ बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले वाळवणीचे पदार्थ बनवून झाले. आता बनवून झाल्यानंतर हे वाळवणीचे पदार्थ आपल्याला कडक उन्हामध्ये छान कुरकुरीत वाळवून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी वाळवणीचे दोन्हीसुद्धा पदार्थ मी वाळवून घेतले. वाळल्यानंतर बघू शकाल जो डॉटवाला पदार्थ होता तो अगदी पोह्यासारखा या ठिकाणी वाळून तयार झालेला आहे. तर या वाळवणीच्या पदार्थापासून तुम्ही उपवासाला चिवडा बनवून खाऊ शकता आणि वाळवणीचा दुसरा पदार्थ तुम्ही बघू शकाल तो सुद्धा अगदी मस्त या ठिकाणी तयार झाला आहे. तर तयार केलेले वाळवणीचे दोन्हीसुद्धा पदार्थ मी तुम्हाला आता तेलामध्ये तळून दाखवते. तर वाळवणीचे पदार्थ तळण्यासाठी आपल्याला छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर आपला वाळवणीचा पदार्थ तेलामध्ये टाकून कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा वाळवणीचा पदार्थ तळून झाला आहे. सेम पद्धतीने आपल्याला वाळवणीचा दुसरा पदार्थ तेलामध्ये टाकून कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने मी दोन्हीसुद्धा वाळवणीचे पदार्थ तळून घेतले. तुम्ही बघू शकता जो डॉटवाला वाळवणीचा पदार्थ होता तो एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत या ठिकाणी तळून झालेला आहे आणि आपला वाळवणीचा दुसरा पदार्थसुद्धा या ठिकाणी बघू शकाल आपला साबुदाणा बटाट्याचे स्टिक किंवा कुरकुरे एकदम खुसखुशीत या ठिकाणी तळून झालेले आहे. आणि त्यानंतर जो डॉटवाला पदार्थ आहे वाळवणीचा त्या पदार्थामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे हिरवी मिरची, शेंगदाणे, काजू, मनुके, पिठी साखर टाकून मस्त असा उपवासाचा चटपटीत चिवडा बनवून खाऊ शकता. या ठिकाणी फक्त मी शेंगदाणे आणि हिरवी मिरचीच घातलेली आहे. तर या ठिकाणी आपले वाळवणीचे उपवासाचे दोन्हीसुद्धा पदार्थ एकदम खुसखुशीत कुरकुरीत तयार झालेले आहे. तर तुम्हाला हे वाळवणीचे पदार्थ कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.